हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बाहीची डिझाईन. एकदम सोप्या पद्धतीनं बाहीची डिझाईन कशी करायची, नवीन शिकणाऱ्यालाही सहज जमेल अशी. आपल्या बाहीची रुंदी आहे आठ इंच, तर आपण डबल घ्यायचं, त्याच्या सोळा इंच घेऊया आपण बाहीची रुंदी. आणि उंची पण उंचीपेक्षा दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्यायची, तीन इंच तुम्ही एक्स्ट्रा घ्या उंचीपेक्षा. आता आपण साईडचा कपडा आहे तो एक्स्ट्रा कट करून घेऊया. सेंटरला मार्किंग करून घेतली मी. आता आपण कपडा सरळ करून घेतला. अगोदर तुम्हाला ज्या डिझाईनची बाही बनवायच्या, ज्या साईजची त्या साईजचे तुम्ही पेपर कटिंग करून घ्या, म्हणजे हे डिझाईन बनवायला तुम्हाला सोपं जाईल. इथं मी दोन दोन इंचावर दोन मार्किंग करून घेतले. ह्या साईडला पण आपण दोन दोन इंचावर दोन मार्किंग करून घ्यायचं. जे तिसरी मार्किंग आहे ते आपण एक इंचावर करून घेऊया. इथं पण एक इंचावर मार्किंग केली मी. आता आपण ह्याच्या प्लेट घालून घ्यायच्या. जे सेंटरला आपण कट मारले किंवा लाईन मारले, रेषा ओढल्या, त्याच्या प्लेट एकावर एकच ठेवायची, पसरून नाही ठेवायच्या. बघा अशा पद्धतीनं जेवढी मार्किंग केलं होतं त्या पद्धतीनं आपण दोन्ही साईडनं प्लेट घालून घेऊया. दोन्ही साईडला प्लेट घालून झाला आपला. आता आपण इथं टाचणी किंवा पिन लावून घेऊया, नाहीतर तुम्हाला शिलाई मारायची असले तर डायरेक्ट तुम्ही शिलाई पण मारून घेऊ शकता. चला आपण आता हे जे प्लेट आहेत आपले ह्या साईडला तीन, ह्या साईडला तीन, ते व्यवस्थित करून घ्यायचं अशा पद्धतीनं, म्हणजे आपले बाही व्यवस्थित बसेल. आता मी मिशनवर घेऊन आले, माझी टाचणी निघालती, थोडं प्लेट वाकड्या तिकड्या झालत्या मी आणि एकदा प्लेट घालून जा दाखवते म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित समजेल. दोन दोन इंचाच्या दोन प्लेट आणि एक दीड इंचाची प्लेट आहे. इकडच्या साईडनं पण दोन दोन इंचाच्या दोन प्लेट आणि एक आपण दीड इंच घेतलेला आहे. इकडून तीन प्लेट, इकडून तीन प्लेट घालून अशा पद्धतीनं मी मिशनवर शिलाई मारून घेतली पिन काढून. आता आपल्या प्लेट व्यवस्थित करून जो आपण पेपर कटिंग केलेला आहे तो पेपर कटिंग घ्यायचा आणि आपल्या बाहीचं जिथं सेंटर आहे तिथं आपण कट लावूया. अशा पद्धतीनं पेपर आपण ह्याच्यावर ठेवून घ्यायचं. कोणत्या साईडची बाही आहे त्या साईडला ठेवून सेंटर इथं काढून आपण सेंटरला भरमधात पिन लावून घ्यायची आणि जशी पेपर ठेवलं त्या पद्धतीनं पूर्ण शिलाई मारून घेऊया. आता आपण पेपर ठेवून पूर्ण जशी बाही आहे तसं पूर्ण शिलाई मारून घेऊया. आपण नंतर पेपर काढणार आहोत, ह्याच्यासाठी मोठी शिलाई मोठी टीप मारून घ्यायची.
आता साईड खालच्या साईडची आपली पूर्ण शिलाई मारून झाले. साईडला पण वरच्या साईडला पण प्लेट आपले जे ब्लाऊजच्या प्लेट आहेत ते व्यवस्थित घेऊन अशा पद्धतीनं व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता आपण साईडनं पण शिलाई मारून घेऊया. आता आपली पूर्ण शिलाई मारून झाली. साईडचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेऊया, खालच्या साईडचा आणि साईडचा पण. अगोदर आपण कपडा कट करून नंतर पेपर का साईडला काढूया. आपला एक्स्ट्रा कपडा कट करून झाला. माझी बाहीची डिझाईन तुम्हाला थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पेपर व्यवस्थित काढून घेऊ. वरच्या साईडचा पण पेपर थोडा राहिला आहे तो पण आपण काढून घेऊया. बघा किती भारी डिझाईन आलं आहे, एकदम सोपी पद्धत आहे. छोटी बॉर्डर असली आपली मोठी बॉर्डर ब्लाऊजची आपण साडीची जी आपण डिझाईन वापरली, छोटी बॉर्डर असली तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीला डिझाईन करू शकता. आता मी खालच्या साईडनं बॉर्डर ठेवून शिलाई मारून घेते. आपण बॉर्डरचा गोट घालणार आहोत बाहीला. आता आपली शिलाई मारून झाले. अशा पद्धतीनं फोल्ड करून तुम्हाला गोट किती पसर एक किंवा दीड इंचाची तुमची बॉर्डर छोटी मोठी त्या साईजनुसार त्या साईजनुसार तुम्ही गोट घालून घेऊ शकता. आता आपण शिलाई मारून घेऊ. पूर्ण शिलाई मारून झाली. आता आपली बाहीची डिझाईन तयार आहे. बाही बघा किती भारी दिसते आपली बाही. सेंटरला तुम्ही एक मोती लावा किंवा शो बटन पण लावू शकता. कशी वाटली बाही डिझाईन मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. सगळं रॉंग.